धायरी येथील कैलासवासी वस्ताद हरिभाऊदादा पोकळे माध्यमिक विद्यालयात आदिगुरु चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने देण्यात येणाऱ्या शालेय साहित्य प्रदान कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. शिववंदना मित्रपरिवार धायरी यांच्या वतीने आयोजित या उपक्रमात विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी उपयुक्त साहित्य आणि उपकरणांचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांना उत्तम शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देणे हा होता. या कार्यक्रमात एक झेरॉक्स मशीन, एक प्रिंटर, चार मोठे व्हाईट बोर्ड, शालेय घंटा, स्टेशनरी साहित्य आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरील प्रेरणादायी पुस्तके शाळेला प्रदान करण्यात आली. आदिगुरु चॅरिटेबल ट्रस्टतर्फे शैक्षणिक आणि महिला सक्षमीकरण यासाठी भरीव काम पुणे आणि परिसरात करण्यात येते. शाळेला ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष सिद्धयोगी अभिषेक वैरागी यांच्यातर्फे 1 लाखाचा धनादेश देखील देण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माध्यमिक आणि तांत्रिक शिक्षण विभागाच्या शिक्षणाधिकारी आशा उबाळे होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून आदिगुरु चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष सिद्धयोगी अभिषेक वैरागी आणि सिद्धयोगिनी ऐश्वर्या वैरागी, उपशिक्षणाधिकारी दामोदर उंडे, सामाजिक कार्यकर्ते शिववंदना मित्रपरिवार धायरी प्राज भिल्लारे, अमेरिकन इंडिया फाउंडेशन ट्रस्टचे सागर दाते, शाळा प्रमुख नामदेव तळपे आदी उपस्थित होते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना अधिक चांगल्या सुविधा मिळतील आणि त्यांची शैक्षणिक प्रगती अधिक सुलभ होईल. शाळेच्या मुख्याध्यापकांनी आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा कविता राठोड यांनी हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी घेतलेल्या मेहनतीबद्दल सर्वांचे आभार मानले.
श्री गुरु कैलासवासी वस्ताद हरिभाऊ दादा पोकळे या शाळेमध्ये आज आमची भेट झाली. इथे आदिगुरु चॅरिटेबल ट्रस्टतर्फे आम्हाला जे काही शक्य आहे आणि जे काही विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांना जे जे काही गरजेचं आहे, असे काही शालेय जे काही वस्तू आहेत ते आम्ही देण्याचा आम्हाला योग आला. फुल ना फुलाची पाकळी, पण आमच्याकडनं हे आम्ही देऊ केलेलं आहे. त्याबद्दल आणि आम्हाला ही संधी उपलब्ध केल्याबद्दल सर्व व्यवस्थापकांचे आभार, मुख्याध्यापक तळपे सरांचे आभार, सर्व शिक्षकवृंद आणि सर्व सहकाऱ्यांचे आभार. धन्यवाद.
हरिभाऊ पोकळे माध्यमिक विद्यालय धायरी या ठिकाणी आदिगुरु चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आमच्या माध्यमिक विद्यालयामध्ये आज त्या ठिकाणी संगणक म्हणजे प्रिंटर, झेरॉक्स मशीन, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित जवळजवळ 120 पाठ्यपुस्तकं आणि शाळेसाठी आवश्यक असणारे पांढऱ्या रंगाचे 4 बोर्ड दिलेले आहेत. त्याचप्रमाणे दुसरी जी एक संस्था आहे ती म्हणजे अमेरिकन इंडियन फाउंडेशन या संस्थेकडून आमच्या हरिभाऊ पोकळे माध्यमिक विद्यालयासाठी एकूण 2 स्मार्ट TV उपलब्ध झालेले आहेत. त्याचप्रमाणे अभिषेक सरांनी आमच्या माध्यमिक विद्यालयासाठी 1 लाख रुपयाचा धनादेश त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याबद्दल मी माध्यमिक विद्यालयाचा मुख्याध्यापक या नात्याने दोन्ही संस्थेचा आभार व्यक्त करतो.
आज पुणे महानगरपालिकेच्या कैलास वस्ताद हरिभाऊ पोकळे माध्यमिक विद्यालयामध्ये आदिगुरु चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष सिद्धयोगी श्री अभिषेक विनायक वैरागी यांच्यामार्फत या शाळेला झेरॉक्स मशीन, प्रिंटर, त्यानंतर एक घंटा, शिवाजी महाराजांची पुस्तकं आणि 1 लाख रुपयाचा धनादेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे. फार भरघोस अशा पद्धतीची मदत या शाळेला देण्यात आलेली आहे. तसेच अमेरिका इंडिया फाउंडेशन ट्रस्टच्या माध्यमातून 2 LED TV या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. या साहित्याचा उपयोग या विद्यार्थ्यांना नक्कीच होणार आहे. याच्यामधून त्यांचं अध्ययन अध्यापन सुकर होण्यासाठी मदत होईल अशी मला वाटतं. आणि या ज्या दोन ट्रस्टने आम्हाला जी भरघोस मदत दिलेली आहे त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.
तसं निमित्त काही नव्हतं. या शाळेचे मुख्याध्यापक तळपे सरांनी आम्हाला सांगितलं की या शाळेला झेरॉक्स मशीन, प्रिंटिंग मशीन, शाळेची घंटा या गोष्टी गरजेच्या आहेत. त्यामुळे मग आम्ही या गोष्टी आदिगुरु चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून शाळेला उपलब्ध करून दिल्या. एक असा समज आहे की शहरी भागातील शाळांना या स्वयंपूर्ण आहेत, त्यांना सरकारी मदत होतच असते, पण या छोट्या छोट्या गोष्टींमुळे विद्यार्थ्यांचं काम अडकतं. त्यामुळे या गोष्टी आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत.